नापीक कर्जबाजारीसह विविध कारणांमुळे शेतकऱ्यांमध्ये आत्महत्यासारखे प्रमाण वाढताना दिसत असून ही अत्यंत चिंतेची बाब आहे. अशातच एरंडोल तालुक्यातील खेडगाव कर्जबाजारी शेतकऱ्याने जीवनयात्रा संपवल्याची घटना समोर आली आहे. किसन मोरसिंग राठोड असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसात नोंद करण्यात आली आहे. खेडगाव, तालुका एरंडोल येथील किसन राठोड यांनी शेतीसाठी कर्ज काढले होते. मात्र घेतलेले हे कर्ज फेडता येत नसल्याने ते खूप दिवसांपासून नैराश्यात होते. शेवटी कर्जाला कंटाळून त्यांनी 15 जूनला घरी असताना विषारी द्रव प्राशन केले. त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने कुटुंबियांनी तातडीने जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केले. दरम्यान रुग्णालयात उपचार सुरू असताना 18 जूनला त्यांचा मृत्यू झाला. याबाबत माहिती मिळताच कुटुंबियांनी रुग्णालयात एकच आक्रोश केला. त्यांच्या पश्चात पत्नी लताबाई आणि अनिल व सुनील असे दोन मुले आहेत. जिल्हापेठ पोलिसात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. वर्षा लोहार यांचा खास रिपोर्ट, V1 live, Jalgaon.